नमस्कार मित्रांनो, फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी आंदोलकांना मदत करता पत्रकारांच्या प्रश्नावर एकनाथ शिंदे काय म्हणाले आणि काय ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ganesh उत्सवासाठी सातारा जिल्ह्यातील त्यांच्या मूळ दरेगावी आलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईला आले. यावेळी प्रसार माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर एकनाथ शिंदे चांगलेच भडकले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही आंदोलकांना मदत करता का विचारल्यावर एकनाथ शिंदे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की मी सगळं खुलेआम करतो, लपून छपून बंद दाराआड काही करत नाहीत. ते पाप पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. दोन हजार एकोणावीस मध्ये जनतेच्या पाठीत खंजर खुपसला होता, ते दुरुस्त करण्याचं काम आम्ही केलं, अशी टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं. देवेंद्रजी आणि आम्ही सर्वजण ताकदीने सर्व प्रसंगांना तोंड देऊ. सरकार म्हणून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. विरोधक संभ्रम निर्माण करत आहोत, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. राज्य सरकार योग्य निर्णय घेण्यास समर्थ आहेत. आता एक बाहेर एक भूमिका नको, आम्ही स्पष्ट भूमिका घेतो, असं एकनाथ शिंदे म्हणाले. कायदेशीर बाबी तपासून योग्य तो निर्णय घेऊ, चर्चेतून चांगला मार्ग काढू, असं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलं. आतापर्यंत कुणबी नोंदी मिळत नव्हत्या, पण सध्या कुणबी नोंदी आणि प्रमाणपत्र मिळू लागले आहेत. दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं आहे. इतर समाजाला जे फायदे मिळतात ते देखील देणं सुरू असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले. मी मुख्यमंत्री असताना आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सरकार सकारात्मक होते, असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.